सध्या बाजारामध्ये नवरात्र उत्सवाची लगबग सध्या सुरू झाली आहे. यावर्षी नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. महाराष्ट्रात देखील विविध भागामध्ये नवरात्री दरम्यान देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. यावेळी गरबा देखील खेळला जातो. दरम्यान तरुण तरुणी आणि लहान मुलं सुद्धा खास पारंपरिक कपडे परिधान करतात आणि तरुणी घागरा चोळी तर तरुण धोती कुर्ता परिधान करून गरबा खेळण्याचा आनंद घेतात. यामध्ये तरुणींसाठी चनिया अर्थात घागरा चोळीचा एक नवा ट्रेंड दरवर्षी बाजारात पाहायला मिळतोय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भुलेश्वर मार्केटमध्ये ट्रेंडिंग आणि अनोखे डिझाईन असलेल्या घागरा चोळी आणि मुलांसाठी धोती कुर्ता उपलब्ध आहेत. मोठ्यांपासून लहान मुलापर्यंतचे जॅकेट, महिला आणि लहान मुलांची चनिया चोळी तसेच स्कर्ट, धोती कुर्ता, ब्लाऊज, दुपट्टा असे विविध कपडे कमी दरामध्ये मिळतात. तर महिला चनिया चोळीच्या स्वतःचे सेट तयार करण्यासाठी वेगळे स्कर्ट, घागरा, ब्लाऊज, दुपट्टा घेऊन स्वतःचे सेट तयार करता येतात. तसेच लहान मुलांपासून मोठ्यापर्यंतचे धोती कुर्ता सुद्धा भुलेश्वर मार्केटमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर टोपीमध्ये तीन प्रकार उपलब्ध आहेत. काश्मीरी टोपी, नेपाळी टोपी आणि गुजराती लोक परिधान करतात तशी गोल टोपी, त्याला राऊंड टोपी देखील म्हणतात. तसेच दुपट्ट्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार उपलब्ध आहेत, जसे की कॉटन दुपट्टा, बांधणी दुपट्टा असे ट्रेंडिंग दुपट्टे सुद्धा भुलेश्वर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.